नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
उद्या जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाचा जनआक्रोश मोर्चा निघणार असून त्याची जय्यत तयारी झाली आहे. बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे ही प्रमुख मागणी घेऊन लाखो बंजारा समाज बांधव या जनआक्रोश मोर्चात सहभागी होणार आहेत.
उद्या जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाचा जनआक्रोश मोर्चा धडकणार आहे. बंजारा समाजाला STचे आरक्षण मिळावे या मागणीसाठी हा जनआक्रोश मोर्चा धडकणार असून यावेळी लाखोंच्या संख्येने बंजारा वेशभूषेत महिला भगिनी दाखल होणार आहेत. तसेच जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार असल्याचं यावेळी आंदोलकांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे या मोर्चाची जय्यत तयारी झाली असून सुमारे 1 लाख बंजारा बांधव या मोर्चात सहभागी होतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. जालना जिल्ह्यातील बंजारा बांधवांनी या मोर्चाला प्रतिसाद देण्याचं ठरवलं असून त्यासाठीचे कामे करण्यासाठी समाजातील तरुण देखील पुढे येत आहे. या मोर्चाबाबत आंदोलक अविनाश चव्हाण यांनी माहिती दिली आहे.
शासनाने जो हैदराबाद गॅजेट 2 सप्टेंबरला मराठा बांधवांसाठी लागू केलेला आहे, त्यामध्ये बंजारा समाज हा ST प्रवर्गात येतो अशी स्पष्ट नोंद आहे. त्या मागणीच्या अनुषंगाने जालना जिल्ह्यामधील सकल बंजारा समाज, संपूर्ण बंजारा समाज नाही तर लगतच्या जिल्ह्यातील पण बहुतांश बंजारा समाज उद्याच्या या भव्य दिव्य अशा मोर्चाला येणार आहे. आणि कालच एक बंजारा समाजाचा आमचं एक तरुण, ज्यांनी पवन चव्हाण नावाचं, यांनी या आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी स्वतः शहीद झालेत, त्यांना मी शासनाला विनंती करणार आहे की त्यांच्या कुटुंबाला मदत करावी मोठ्या स्वरूपात, तसेच त्यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावं. उद्याचा हा जो भव्य दिव्य मोर्चा राहणार आहे याचं स्वरूप फार मोठं राहणार आहे, कारण की सामान्य माणूस, सामान्यातून सामान्य माणूस देखील उद्या जालना जिल्ह्याला या भव्य दिव्य मोर्चाला येणार आहे. आणि या मोर्चाची सुरुवात सकाळी 10 वाजता मम्मादेवी इथून सुरुवात होईल आणि कलेक्टर ऑफिस पर्यंत हा मोर्चा राहील. आणि या ठिकाणी बंजारा समाजाच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये महिला, पुरुष, वेगवेगळ्या आमच्या काही संस्कृती आहेत, रूढी परंपरा आहेत, त्यानुसार सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि हा मोर्चा लाखोच्या स्वरूपात होणार आहे. आणि निश्चितपणे हा जो मोर्चा आहे हे सुरुवात आहे. आरक्षण मिळवण्याशिवाय बंजारा समाज आता थांबणार नाही असं मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगतो.
जालना महानगरपालिका प्रशासनाने 372 नळ कनेक्शनचे नियमितीकरण करत तब्बल 27,15,600 रुपयांचा कर वसूल केलाय. यापुढे तडजोडीसाठी आले नाही किंवा तडजोड झाली नाही अशा लोकांना यापुढे 10,000चा भरणा करावा लागेल, अशी माहिती महानगरपालिकेचे सहाय्यक केशव कानपुडे यांनी दिली आहे.
13 सप्टेंबर रोजी जालना जिल्हा व सत्र न्यायालय येथे तिसऱ्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये जालना शहरातील महानगरपालिकेच्या अनधिकृत धारकांची प्रकरणे तडजोडीकरिता सादर करण्यात आली होती. या दरम्यान एकूण 372 अनधिकृत नळ कनेक्शन तडजोडीअंती अधिकृत करण्यात आली आहेत. त्याद्वारे महानगरपालिकेने 27,15,600 इतक्या रकमेची वसुली केली आहे. राष्ट्रीय लोक अदालतीचे उद्घाटन माननीय पालक न्यायाधीश यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक तसेच माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश तसेच माननीय न्यायाधीश जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कर्मचारी आणि महानगरपालिकेचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
सप्टेंबर रोजी काही लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. नेमकं काय आयोजन करण्यात आलं होतं, काय उद्देश होता आणि किती लोकांना याच्यामध्ये नळपट्टी जी आहे त्याचं रेग्युलेशन करून घेतलंय या तडजोड झाली आहे?
हो, 13 सप्टेंबर रोजी माननीय न्यायालयाच्या वतीने लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये आम्ही जवळपास आमची 5000 प्रकरणे पाठवली होती आणि न्यायालयाने त्याची स्वीकारून 5000 लोकांना नोटिसा पाठवल्या होत्या. त्याच्यात जवळपास 1000 ते 1200 लोकही तिथे आली होती. सर्वांशी चर्चा करून जवळपास 372 लोकांनी 27,15,600 रुपये रकमेचा भरणा देखील केला आणि त्यांचे नळ कनेक्शन त्यांनी रेग्युलर करून घेतली. बाकीच्या लोकांनी नळ कनेक्शन रेग्युलर केले नाहीत किंवा त्यांना महापालिकेचं म्हणणं पटलं नाही, त्यामुळे त्यांना आता पुन्हा चान्स नाही आहे. त्यांना 10,000चा भरणा करावा लागेल. 2-3 हजाराचा त्यांचा फायदा झाला असता, ती संधी त्यांनी आता गमावलेली आहे.
भारतरत्न श्री एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त 15 सप्टेंबर रोजी Practising Architects and Engineers Association जालनातर्फे अभियंता दिनानिमित्त भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यानिमित्त प्राध्यापक गणेश आत्माराम शिंदे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे.
भारतरत्न श्री एम विश्वेश्वरय्या जयंतीनिमित्त Practising Architects and Engineers Association जालनातर्फे दरवर्षी अभियंता दिन साजरा केला जातो. यावर्षी 15 सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील हॉटेल सॅव्हरॉन येथे भावनिक जीवनातील अडचणी आणि मनस्थिती या विषयावर पुणे येथील सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक गणेश आत्माराम शिंदे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट खेळाडू, सामाजिक कार्यकर्ते, उत्कृष्ट असे सामाजिक कार्य करणाऱ्यांना विश्वकर्मा पुरस्काराने गौरवून त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन Practising Architects and Engineers Association जालनातर्फे या दिनाचं औचित्य साधून गुणगौरव आणि सत्कार करण्यात येणार असल्याचं कार्यक्रमाचे अध्यक्ष विनोद यादव, माजी अध्यक्ष संजय चौधरी, सचिव पंकेश खुरुद यांनी बोलताना सांगितलंय.
इंजिनियर डे निमित्त काही कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, काय कार्यक्रमाचं आयोजन आहे?
सर, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही 15 सप्टेंबर सर विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करीत असतो. त्या निमित्ताने आम्ही एका नामांकित हॉटेलमध्ये एक चांगले प्रमुख वक्ते बोलून आम्ही ज्ञानाची शिदोरी वाटणार आहोत, ज्ञानाचा भंडारा करणार आहोत. त्याचा जास्तीत जास्त आमचे इंजिनियर लोक फार मोठ्या उत्साहाने लाभ घेतील व त्याच्यातून काहीतरी आउटपुट घेतील. सर विश्वेश्वरय्या यांनी जो आम्हाला संदेश दिलेला आहे त्याचे आम्ही जास्तीत जास्त पालन करण्यासाठी आणि फार मोठ्या उत्साहाने हा आमचा सण, याला आम्ही सण मानतो, हा आम्ही सर्व अभियंते आम्ही फार उत्सुक आहोत आणि उद्या फार चांगल्या भरीव कार्यक्रमाला आम्ही आयोजन केलं आहे. तर मी सर्व अभियंत्यांना विनंती करतो की त्यांनी वेळेवर आणि आपल्या कार्यक्रमामध्ये आणि उत्साहामध्ये फार चांगल्या याच्याने भाग घ्यावा आणि आपला कार्यक्रम यशस्वी करावा. मी सर्वांना आवाहन करतो.
निमित्त काही कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं, काय नेमकं कार्यक्रमाचं आयोजन आहे, काय आवाहन कराल?
प्रॅक्टिसिंग आर्किटेक्ट इंजिनियर असोसिएशन जालनातर्फे दरवर्षीप्रमाणे अभियंता दिन हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही विश्वकर्म पुरस्कारांनी खेळाडू, सामाजिक कार्यकर्ते यांना गौरवतो. तसेच या कार्यक्रमास प्रख्यात व्याख्याते गणेश शिंदे यांचं व्याख्यान आयोजित केले आहे. तरी सर्व इंजिनियर बांधव व समाज कार्य असणाऱ्या लोकांना विनंती करतो की सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
marathwada मुक्तीसंग्राम दिवस हा 17 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात मराठवाड्यात साजरा केला जातोय. त्याची जय्यत तयारी जालना शहर महानगरपालिका प्रशासनाकडून करण्यात येते.
marathwada मुक्तीसंग्राम दिनानिमित्त 17 सप्टेंबर रोजी टाउन हॉल परिसरातील marathwada मुक्तीसंग्रामात हुतात्मा झालेल्या सर्व हुतात्म्यांना हुतात्मा स्तंभाजवळ अभिवादन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी करण्यात येत असून रंगरंगोटीचे काम सुद्धा पूर्ण होत असून महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने हुतात्मा स्तंभाजवळील परिसर देखील साफसफाई करून स्वच्छ करण्यात येत आहे.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी एका कार्यक्रमात बेताल वक्तव्य केलंय. या वक्तव्यामुळे संपूर्ण राज्यभरात तीव्र पडसाद उमटत असून याच पार्श्वभूमीवर जालना येथे मराठा महासंघाचे जालना जिल्हा अध्यक्ष अरविंद देशमुख यांनी हाके यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत जोरदार टीका केली आहे.
ओबीसी मधला तोतिया प्राध्यापक, त्याला कोणताही सेट न करता स्वतः स्वयंघोषित ओबीसी नेता मिरवणारा, स्वतः ओबीसी नेता म्हणतो, त्यानं काल परवा जे चुकीचं विधान केलं त्याचा सर्वप्रथम मराठा महासंघाच्या वतीने आम्ही निषेध करतो. आणि आज त्यानं जे सांगितलं की तुमच्या काही मुली असतील तर सांगा, माझं म्हणणं एवढंच आहे, आमच्याकडे तर मुलं सक्षम आहे, मुलं भरपूर आहे, परंतु ओबीसीचा नेता तू म्हणतो ओबीसी मध्ये अनेक जाती आहे, भटके विमुक्त जाती आहे, परत आमचा मुस्लिम बांधव सुद्धा ओबीसी मध्ये येतो, तर तुझी बहीण किंवा मुलगी असन ते एखाद्या मुस्लिम बांधवाला दे ना, ते पण ओबीसी मध्ये येते. आणि ज्या नाही तर मग भटके विमुक्त उच्च शिक्षित चांगला निर्व्यसनी आमचा ओबीसी मधला मुस्लिम बांधव, भटके विमुक्त बांधव, त्याला तुझी मुलगी दे, लग्नाचा खर्च पूर्ण आम्ही आमच्या मराठा महासंघाच्या अकाउंटमधून उचलायला तयार आहे.
दिव्यांग महिलेच्या फाईलवर सही करण्यासाठी तलाठ्याने हॉटेलवरील दारूचे बिल भरण्याची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन योजनेच्या फाईलवर सही करण्यासाठी तलाठ्याकडून बियर बारच्या बिलाची मागणी करण्यात आली आहे. भोकरदन महसूल विभागाच्या नाजा सज्जाच्या मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तलाठ्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
जालना जिल्ह्यातील भोकरदन महसूल विभागाच्या नाजा तलाठी कार्यालयातील तलाठ्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन योजनेच्या अर्जावर सही आणि शिक्का देण्यासाठी चक्क तलाठी महाशयाने बिअर बारच्या बिल भरण्याची मागणी केल्याचा प्रकार समोर आलाय. नातेवाईकांनी बिल भरण्यास नकार दिल्याने तलाठ्याच्या मद्यधुंद अवस्थेत बिअर बार मध्ये समोर उभा राहण्याची मागणी करत अर्जावर केलेली सही खोडल्याचा प्रकार समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या तलाठ्याचे नाव अगतराव वीर असल्याचं समोर आलंय. या भ्रष्ट तलाठ्यावर कारवाई करा नसता भोकरदनचे तहसीलदार काकडे यांच्या दालनासमोर सूरज रोडे या अपंग महिलेच्या मुलाने गळफास घेणार असल्याचा इशारा यावेळी दिला आहे. आता महसूल विभाग या तलाठ्यावर काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.